नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानात Kolhapur जिल्हा अग्रभागी असावा. 1 जानेवारीपूर्वी जिल्ह्यातील 50,000 घरकुल पूर्ण व्हावीत, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे निर्देश. विदर्भातील 5 जिल्हे देशात सर्वाधिक उष्ण. पुढील 3 दिवस संपूर्ण राज्यात उष्णतेची तीव्र लाट येण्याचा इशारा. असह्य उन्हाळा सुसह्य करण्यासाठी विद्युत उपकरणांचा वापर वाढला. जिल्ह्यात विजेची मागणी एका महिन्यासाठी गेली 32,758 मेगावॅटपर्यंत. एप्रिल महिन्यात रेकॉर्ड ब्रेक विजेचा वापर होण्याची शक्यता. सलग 5व्या दिवशी भारतीय शेअर बाजारात जोरदार वाढ. सेन्सेक्स 855 अंकांनी वाढून 79,408 वर, तर बँक निफ्टीमध्ये तब्बल 1,000 अंकांनी वाढ. गुंतवणूकदारांच्या संपत्तीमध्ये 6.23 लाख कोटी रुपयांची भर. आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुरू केलेल्या Kolhapur ते मिरज रेल्वेला 135 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल रेल्वे स्थानकावर झाला विशेष कार्यक्रम.